आपण आंबोलीचा घाट उतरत हिरवाईची सोबत घेऊन प्रवेश करतो अशा वाडीमध्ये जी तिन्ही ऋतूंमध्ये डोळ्यांना आल्हाद देते. वसंत सावंतांनी तर कवितेत म्हटलंय, हे गाव म्हणजे पहाटे पडलेलं एक सुंदर स्वप्न आहे. नमस्कार, मी Mukta narvekar आणि मी आता आहे तलावाची सोबत असलेल्या लाकडी खेळणी आणि गंजिफाची कला जपणाऱ्या पाचू समान हिरवेगार डोंगर लाभलेल्या सुंदरवाडीमध्ये, सावंतवाडीमध्ये. Good morning. मी आता आहे सावंतवाडीतल्या चराटे गावामध्ये. थोडंसं आडवाटेलाच हे गाव आहे. माझ्या चारी बाजूला जंगल आणि भात शेतीच आहे. इथे एक होमस्टे आहे, सर्वोदय होमस्टे म्हणून, तिथं मी राहिली आहे. मी नंतर तुम्हाला होमस्टे दाखवतेच, पण आता अशी सकाळची प्रसन्न वेळ आहे आणि मी तुम्हाला सावंतवाडीतलं एक निसर्गरम्य ठिकाण दाखवणार आहे, नरेंद्र डोंगर. येस, तर आता मी तिकडंच चालली आहे. 10 मिनिटाचा रस्ता आहे. नरेंद्र डोंगर.
सरळ गेला तो इथं कुठला मोठं नाही मैदान लागला मोठं.
आणि असं मस्त प्रवास करत मी पोचली आहे नरेंद्र डोंगरावरती. इथं आल्यावरती पहिल्यांदा आपल्याला हनुमान मंदिर लागतं. मागे मंदिर आहेच, तर आपण पहिल्यांदा हनुमानाचं दर्शन घेऊया आणि मग आपला पुढचा जो ट्रेक आहे तो चालू करूया. हे एक छोटंसं हनुमंताचं मंदिर आहे. आवारात छानसं तुळशी वृंदावन आहे. मंदिराचा परिसर प्रसन्नतेनं भरलेला आहे. इथे नरेंद्र डोंगरावर आल्यावरती एक रस्ता सरळ हनुमानाच्या मंदिराकडे जातो आणि एक रस्ता इकडे वरती नेचर ट्रेलसाठी जातो. इकडे कमान दिसतीये, तर आत जाऊयात आपण. ॲक्च्युली हे खूप सुंदर आहे ना, म्हणजे ह्याच्या खाली बरोबर तलाव आहे आणि त्याच्या बाजूला डोंगर आहे, अख्खा डोंगर.
इकडून ऍक्च्युली दिसतोय ना ते.
हा, आपल्याला वरती गेल्यावरती दिसेल. आणि सुंदर ट्रेल आहे. नागमोडी वळणं घेत नरेंद्र डोंगर चढत होते. शिशिर ऋतू सुरू झाल्याच्या खुणा झाडांवरती दिसत होत्या. काही झाडं अजूनही हिरवीगार होती, तर काही झाडं आपली पिकी फानं फांद्यावर घेऊन उभी होती. मातीवर सुक्या पानांचा खच पडून काही झाडं आपली वृक्षकळा दाखवत होती. जंगलातले प्रत्येक ऋतूचे सोहळे दाखवणारी ही ट्रेल आहे. इकडे सगळे कुठले कुठले प्राणी स्पॉट होऊ शकतात त्याची लिस्ट आहे.
हे पण आहे ना लेपर्ड.
लेपर्ड पण आहे. ते बघ ना काय ते तयार झाला पिंजरा.
<laughs> बापरे, आम्ही जस्ट चालत पुढे आलो आणि मी माझ्या डाव्या बाजूला बघितलं तर एक असा मुळांचा, वेलींचा, <laughs> काटेरी वेलींचा असा एक पिंजरा तयार झालेला दिसला, असा मोठाच्या मोठा. निसर्गशिल्प म्हणतात ते हेच ॲक्च्युली. सावंतवाडीकर इथे सकाळी फिरण्यासाठी येतात. हो, तर आता आपण डोंगराच्या टॉपवरती आहोत. इथे कमान दिसतीये, नरेंद्र डोंगर वन उद्यान. आतमध्ये गार्डन आहे. कमानीतून आता आत जाऊयात आपण. तर असा परिसर आहे वन उद्यानाचा. थोडं काम चालू आहे तिकडे, पण तिकडे घसरगुंडी आहे, झोपाळा आहे आणि इकडे या बाजूला मचाण आहे. वरती जाते, मचाणावरती जाते. मी मचाणावर चढले खरी, पण उंच आहे मचाण, त्यामुळे माझा फोबिया ट्रिगर झाला आणि असं माझ्या पायात गोळी येतात आता. हेच आहे थोडीशी, पण तिकडे खाली आता सावंतवाडी दिसतीये, मोती तलावाचं पण दृश्य दिसतंय. येस, तर मी आता नाश्त्यासाठी इथल्या एका लोकल हॉटेलमध्ये आली आहे, हॉटेल आधीमध्ये. आपण होमस्टेकडे जातो तेव्हा वाटेतच हे हॉटेल आहे. इथे नाश्त्याची आणि जेवणाची सोय होते. तर आता मी मागवलं आहे नाश्त्याला उसळपाव. कोकणात आल्यावरती उसळपाव खाणं हे मस्ट आहे. तर आता मी मस्तपैकी उसळपाव एन्जॉय करते. नाश्ता करून मी आता होमस्टेवरती परत आली आहे. मी ॲक्च्युली होमस्टे सावंतवाडीजवळ शोधत होते की जो म्हणजे शहरापासून जवळही असेल आणि थोडासा लांबही असेल. तर असा हा होमस्टे मला मिळाला. हा आहे सर्वोदय इको होमस्टे. हा बजेट फ्रेंडली आहे. आत्ता त्याची प्राईस 1500 रुपये आहे. सीझननुसार वरखाली होऊ शकतात प्राईस, पण गावात राहण्याचा अनुभव इथं घेता येतो आणि शिवाय इथून सावंतवाडी अगदी एक 5-10 मिनिटाच्या अंतरावरती आहे, तर आपण तिथली ठिकाणंही एक्सप्लोअर करू शकतो. आणि इथली खास गोष्ट काय आहे माहिती आहे का, की इथलं या ज्या कॉटेजेस आहेत त्या सगळ्या निसर्गपूरक गोष्टी जास्तीत जास्त वापर करून बांधलेल्या आहेत.
इकडे मेन घर आहे जिथे ओनर राहतात. इकडे गाडी पार्किंगला अशी जागा आहे. इकडे पाठीमागे कॉटेजेस आहेत, दोन कॉटेजेस आहेत. एक या बाजूला आहे आणि एक आमची तिकडे आहे. होमस्टेमधील या कॉटेजेस जास्तीत जास्त निसर्गपूरक घटकांचा वापर करून बांधले आहेत. जांभा, नैसर्गिक वैदिक प्लास्टर, वैदिक रंग यांचा वापर केलाय. म्हणूनच हा फक्त होमस्टे नाही तर इको होमस्टे. मी आता पोहोचली आहे सावंतवाडीतल्या प्रसिद्ध ठिकाणी. बरोबर ओळखलं, सावंतवाडीच्या राजवाड्यामध्ये मी आहे आणि असा हा पाठीमागे राजवाडा मला दिसतोय. आपल्याला कसं राजवाडा म्हटलं की एखादं संगमरवरी किंवा मार्बलचं बांधकाम डोळ्यासमोर येतं, पण सावंतवाडीचा राजवाडा असा लाल चिऱ्यातून बांधलाय. या लाल रंगानं आणि पांढऱ्या इंग्लिश कमानीमुळं एक कंटेम्पररी लुक आलाय राजवाड्याला. पॅलेस बघण्यासाठी 30 रुपये प्रतिमांशी तिकीट आहे. तिथले गाईड आपल्याला राजवाड्याची माहितीही देतात. तर सुरुवातीला प्रवेश केला राजवाड्याच्या या दरबारात.
सावंत भोसल्यांचा राजवाडा. या राजवाड्याची स्थापना शिवाजी महाराजांच्या अगोदर झाली, म्हणजे 1580मध्ये. हा दरबार हॉल, या दरबार हॉलचं बांधकाम 1881मध्ये आलं. पूर्वी इथे दरबार भरायचा आहे, इथे राजा बसायचे आणि त्यांची सरदार लोकं त्या काळात दोन्ही साईडला बसायची आणि गॅलरीमध्ये राजघराण्यातली लेडीज लोकं बसायचे.
वरती मोठाली काचेची झुंबरं, दोन्ही बाजूला गॅलरी, भिंतींवर लावलेले राजघराण्यातील व्यक्तींचे पोर्ट्रेट्स, तलवारी असा भारदस्त आणि सुंदर दरबार आहे. कल्पना करा, ज्यावेळी दरबार भरत असेल तेव्हा कसा दिसत असेल. दरबारातच कलाकार गंजिफा तयार करताना दिसले. गंजिफा बनवणं खूप नाजूक काम आहे.
मत्स्य, कूर्म, वराह, नारसिंह, वामन, परशुराम, राम,
बुद्ध.
बौद्ध, वामन आणि हा कलंकी.
असं म्हणतात की या खेळाचं मूळ पर्शियन आहे. काही मोगल राजांच्या नोंदीत या खेळाचा उल्लेख आहे. साधारण 16व्या शतकात हा खेळ त्यांनी भारतात आणला. गंज याचा पर्शियन अर्थ आहे खजिना आणि गंजिफाचा पर्शियन अर्थ आहे पत्ते किंवा कार्ड्स खेळणे. हा खेळ भारतात आला तेव्हा आपल्या पौराणिक कथांवरती तयार झाला आणि ही कला सावंत भोसले घराण्यानं जपली आहे.
हे बघा, यांचं नाव कुलकर्णी. हे इथले मुख्य आर्टिस्ट. जवळजवळ इथे 50 वर्ष हे काम करतात हे सगळं गंजिफाचं. यांच्या हातीखाली बरीच लोकं अशी ट्रेन झालेली आहेत वेगवेगळ्या गंजिफामध्ये. तर हे तुम्हाला पेंटिंग असे दाखवतील बघा, डेमो.
आपण दरबार आणि गंजिफा बघून पुढे आलो आणि इकडे या चौकामध्ये मागे काही खोल्या दिसत असतील, तर तिथे म्युझियम आहे, तर ते पण आपण जाऊन बघूयात. म्युझियममध्येही खालच्या बाजूला राजघराण्यातील फोटोज आहेत. आतमध्ये जुन्या काळातील वस्तू आहेत. काही पुरातन मूर्तीसुद्धा आहेत. आम्ही पुढच्या दालनात आलो आणि तिथं मला एक मोठा पुतळा दिसला. तर हा धनगराचा पुतळा आहे आणि याची खासियत म्हणजे हा लाकडातून साकारलाय, पूर्ण लाकडाचा आहे हा पुतळा. वरच्या बाजूला एक पूर्ण खोली गंजिफासाठी आहे. या गंजिफावरचं काम बघून थक्क व्हायला होतं. तर राजवाड्याच्या समोरच हा मोती तलाव आहे, सावंतवाडीच्या मधोमध आहे. याला अशी उपमा दिली जाते की आपल्या अंगठीत कसा हिरा असतो तसा सावंतवाडीच्या मधी हा मोती तलाव आहे. असा आहे हा मोती तलाव. मी आता पोहोचली आहे चिताराळीमध्ये सावंतवाडीतल्या आणि इथे सगळी अशी लाकडी खेळणी, लाकडी वस्तूंची दुकानं आहेत. तर हे पहिलं दुकान आहे आणि अजून या बाजूलाही दुकान आहेत. सावंतवाडीतील ही लाकडी खेळणी बनवण्याची कला अगदी 17व्या 18व्या शतकापासून आहे म्हणतात. ही कला चितारी समाजातील कलाकारांना अवगत होती. राजे खेम सावंत यांनी या कलाकारांना राजाश्रय दिला. तर इथे आजी गजरे करत होत्या, पण गजरे कशाचे आहेत माहिती आहे का? ही फुलं आहेत याचे आहेत आणि ही फुलं कागदाची नाही आहेत, तर ती लाकडापासून बनतात. तर त्या गजरे करतात आणि ते लाकूड आहे, हे सोलावूड म्हणतात याला. अगदी म्हणजे कसं माहिती आहे का, एखादा थर्माकोलचा रोल हातात घेतल्यावर ते कसं वाटेल लाकूड, तसं हे लाकूड आहे. ही लाकडी खेळणी तयार करणं ही खरंच एक कला आहे. जेव्हा ही खेळणी पाहिली तेव्हा काही खेळणी ही आजूबाजूच्या निसर्गातील गोष्टींचं हुबेहूब चित्रण करणारी होती. ही लाकडी खेळणी तर मला विज्ञान आणि कला यांचा संगम वाटतात.
आम्ही लहान असताना यायचो सावंतवाडीमध्ये, तेव्हा मी हट्टानं इथं यायचे लाकडी खेळणी घेण्यासाठी. तर मी आता माझ्या भाचीला घेणार आहे लाकडी खेळणी. तर इथे अशी वेगवेगळ्या प्राईसमध्ये आहेत लाकडी खेळणी अशी. आणखीन एक आपल्या घरी कायम असायचं ते म्हणजे हे फ्रूट प्लॅटर. <laughs> मला इथे आल्यावरती कळालं की सर्वोदय होमस्टेचे जे ओनर आहेत व्यंकटेश काका, तर त्यांची शेती आहे सांगेली गावामध्ये, ऑर्गॅनिक शेती आहे. तर ते डेटूरसुद्धा करवतात. मग मी त्यांना रिक्वेस्ट केली की प्लीज मला तिथं जायचं आहे आणि ऑर्गॅनिक शेती आणि ओव्हरऑल ती सगळी शेती बघायची आहे. तर आम्ही आता तिकडे जाणार आहोत. तिथून साधारण एक 20 किलोमीटर अंतरावरती आहे. तिथे आम्ही शेतात फिरणार आहोतच, पण दुपारचं जेवणही तिथेच करणार आहोत. तर बघूया कुठली भाजी आणि कुठले असे मस्त खाद्यपदार्थ चाखायला मिळत आहेत. तर आम्ही आता पोहोचलो आहोत शेतावरती आणि असा मस्त परिसर आहे. असं वाटतं की जंगलातच आहे, पण शेतीसुद्धा आहे इथे. आता सगळ्यात आधी आम्ही जेवणार आहोत, कारण दुपार झाली आहे आणि भूक पुष्कळ लागली आहे. तर आधी जेवते आणि मग तुम्हाला इथलं फार्म दाखवते. तर असं मस्त केळीचं पान आहे आणि केळीच्या पानावरती पदार्थ वाढले आहेत. कोबीची भाजी आहे, बीन्सची भाजी आहे, आमटी आहे आणि भात आहे. असं साधा सिंपल पण निश्चित चविष्ट मेनू असणार आहे. मला भूक खूप लागली आहे, मी जेवायला सुरू करते. पानात असलेली भात भाजी ही शेतातीलच आहे. आपला गावठी भातच इथे पिकवला जातो. जेवून आम्ही थोडीशी विश्रांती घेतली आणि आत्ता आम्ही जाणार आहोत शेती बघायला. तर इकडे अशी वाट आहे. आत्ताच मला मिरीच्या वेली आणि भरपूर झाडं दिसत आहेत. तर आपण आता खाली जाऊयात. हे शेत बघताना खरंच कळत नाही आपण जंगलात आहोत की शेतात. जंगलातली झाडं जपत त्यांना वाढवतच बाजूला ही शेती केली आहे.
क्योंकि अभी जो आधुनिक एक प्रचलन है वो है कि एक जगह को लेना, जंगल का, जंगल को पूरा साफ करना। साफ करने के बाद मैं अपनी तरीके से एक लाइन से सब लगाऊंगा, 1000 पेड़ लगाऊंगा, 10,000 लगाऊंगा।
हाँ.
ऐसा प्लांटेशन अभी आधुनिक दुनिया में ऐसा चल रहा है।
हाँ.
तो वो है जंगल काट के जीना।
हाँ.
तो हमारा जो प्रयास यहाँ है, एक प्रयोग है, वो है जंगल के साथ जीना।
हाँ.
तो यहाँ जो पेड़ हमने लगाए हैं, कुछ 150 नारियल के पेड़ हैं और 150 काजू के हैं और दालचीनी के हैं और काली मिरी के जो चढ़ते हैं क्लाइंबर्स, वो कई पेड़ों में हैं।
ओके. हाँ, क्लाइंबर्स है वो.
तो वो सब हमने ऐसा किया कि वो जंगल के पेड़ों के साथ साथ ही वो पले, तो ऐसा किया है।
अच्छा, हाँ हाँ.
इथं ना सकाळी किंवा संध्याकाळी फेरफटका मारणं आनंददायी आहे. पुढे मला विहीर दिसली. या विहिरीची जागाही किती सुरेख आहे. केळीच्या माडांच्या छायेत ही विहीर आहे आणि खूप मोठी आहे.
इथे या विहिरीच्या इथं असू दे किंवा वरती मांगरातही असू दे, इलेक्ट्रिसिटीची तार नाही आहे, इलेक्ट्रिसिटी इथं येत नाही. तर हे जे सगळं फार्म आहे, मांगर आहे, तर ते सोलर पॅनलवरती चालतं. माझ्या मागे तुम्हाला एक सोलर पॅनल दिसत असेल, त्या सोलर पॅनलचा वापर होतो मोटरसाठी.
पुढे मला लाल भडक पळस फुललेला दिसला. खाली फुलं पडली होती. मग म्हटलं फुलं गोळा करून नंतर चहा करूया फुलांचाच.
तर माझ्या हातात आहेत आता ही पळसाची फुलं. त्यांच्याकडे बघितलं की आगीचीच आठवण येते. तर यांना इंग्लिशमध्ये नाव आहे फ्लेम ऑफ the forest म्हणून ओळखलं जातं. ज्यावेळेस अशी शेकडो झाडं पळसाची असतात आणि फुललेली असतात त्यावेळेस जंगलात आग लागली आहे की काय असं वाटतं. तर असं हे फ्लेम ऑफ फॉरेस्ट. आणि हे खूण आहे शिशिर ऋतू सुरू झाल्याची. ही मी कलेक्ट करते कारण याचा आम्ही वरती जाऊन नंतर चहा करणार आहोत. तुम्हाला सांगते कसा करायचा चहा.
सोप्पा आहे अगदी. पळसाची पानं अशी स्वच्छ करून घ्यायची, त्यातला मधला भाग काढून घ्यायचा आणि फुलं पाण्यात उकळायला ठेवायची. थोडीशी तुळशीची पानं घालायची सोबत. हळूहळू फुलं आपला रंग सोडायला लागतात. एकदा असा मस्त रंग आला की चहा गाळून घ्यायचा. आम्ही चहासोबत उकडलेली कणगीही खात होतो.
तर आता संध्याकाळच्या वेळी आम्ही मस्तपैकी हा पळसाच्या फुलांचा चहा आणि कणगी असा मस्त नाश्ता करत आहोत. मी पळसाच्या फुलाचा चहा पिते आणि सांगते कसा लागतो. हां, अशी म्हणजे वास तर खूप वेगळा येतोय, तुळशीचा वास अर्थात त्यात मिक्स आहे. ॲक्च्युली चहासारखाच लागतोय तो, असं काही वेगळं <laughs> लागत नाहीये. <coughs> त्याचा रंग पण चहासारखा आहे.
कणगी खा.
कणगी, आणि ही आहे कणगी, मीठ लावलंय तिला आता वरून. हे माझं आवडीचं आहे. कणगी हे एक कंदमूळ आहे, ते असं उकडलं जातं, त्यानंतर ते कलेक्ट केले जातात रूट्स आणि मग ते असं उकडलं जातं.
ही भटकंती कशी वाटली ते नक्की सांगा. सर्वोदय इको होमस्टेचे डिटेल्स मी खाली देते, ते नक्की चेक करा. भेटू आपण पुढच्या भटकंतीत. बाय.